अख्ख्या जगाला शांती आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकशाहीर शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई आणि भारताचे भाग्यविधाते, आमचे तुमचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी सर्वप्रथम अभिवादन करतो. आज पळशी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी होत आहे. या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मोठे भाऊ, ज्यांचा आमच्या पाठीशी नेहमी खंबीर असा हात असतो, असे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार, त्यानंतर या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष विनोदभाई भोळे, या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रमुख पाहुणे आणि या कार्यक्रमाचे आयोजक आमचे ससाने भाऊ मनोज चक्रे, सर्वच आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, बाबासाहेबांची ही या वर्षाची जयंती अतिशय थाटामाटात महाराष्ट्रात नाही तर देशात नाही तर संपूर्ण जगात साजरी होत आहे. ज्या महामानवाने या देशाला सुंदर असं संविधान दिलं, या भारतामध्ये कित्येक हजार जातीचे लोक राहतात, पण गुन्ह्या गोविंदानं राहतात. त्याचं कारण म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आहे. पाकिस्तान एक जातीचा देश असून सुद्धा सुखी नाही. तिथं बॉम्बस्फोट होतात, लफडे होतात, कारण तिथं बाबासाहेबांचं संविधान नाही बांधवांनो. या संविधानानं सगळ्याला सारखा अधिकार दिलेला आहे. या देशामधला प्रत्येक जातीचा माणूस असो, त्याच्या संरक्षणाची एक एक कलम बाबासाहेबांना संविधानामध्ये लिहून त्याचा सन्मान केलेला आहे. आणि त्या महामानवाची जयंती साजरी करत असताना आज तुम्हाला सांगावंसं वाटतंय, परभणीमध्ये परभणीमध्ये तीन महिन्यापासून आंदोलन आंदोलन आणि आंदोलन चालू होतं. तुम्हाला माहित असेल की सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आपला युवक जो संविधानाची विटंबना झाल्यावर त्याच्या संरक्षणासाठी रस्त्यावर आंदोलन करायला उतरला होता, त्याला तिथल्या जातीवादी पोलीस प्रशासनानं उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेऊन अतिशय अमानुषपणे मारहाण केली आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला.
जीवनाचे चाळीस वर्षाच्या नेत्यांनी फक्त आंबेडकर चळवळीमध्ये अर्पण केले असे लोकनेते विजय वाकोडे म्हणजे माझे वडील, जे त्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, परभणीला शांत ठेवण्याचं काम करत होते, त्यांचा सुद्धा बळी या प्रशासनानं घेतला. कसा घेतला? त्यांना एक नंबरचा आरोपी केलं, त्यांच्यावर दंगलीचे गुन्हे दाखल केले की जे शांतता प्रस्थापित करू लागले म्हणून त्यांना एक नंबरचा आरोप त्या ठिकाणी केला, प्रेशराईज केलं, त्यांना त्रास दिला, त्याच्यात त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. आज आमचा भाऊ धनंजय इथं उभा इथं उपस्थित आहे. आमचे संतोष अण्णा देशमुख, त्यांचा अतिशय क्रूरपणे तिथं खून झाला. या महाराष्ट्रामध्ये हे दोन ते ती हे दोन प्रकरण एवढे भयानक झालेत. एक गुंडांनी जीव घेतला आणि एकाचा पोलीस प्रशासनानं जीव घेतला. त्या तीन चार महिन्यामध्ये आंदोलन झाले. आम्ही लॉंग मार्च काढला, परभणीपासून मुंबईपर्यंत पायाने गेलो. दीपक भाई केदार आमच्या सोबत पाठ आम्हाला खंबीरपणे आमच्या सोबत सोबत होते. मुंबईला जावं लागलं, बत्तीस दिवस परभणीमध्ये आंदोलन केलं आणि आम्हाला काही न्याय भेटला नाही म्हणून पायानं मुंबईला निघालो. शेकडो महिला, शेकडो तरुण पायाचे फोड येऊस तर चलू लागले, पायाचे फोड फुटले, गाड्या गाड्याने ऍक्सिडेंट केला, माझ्या अंगावर गाडी गेली. पण आम्ही थांबलो नाही, कारण बाबासाहेबांना सांगितलंय अन्याय करणाऱ्याला कधी सोडायचं नाही, न्याय आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. आणि अन्याय करणारा कोणी असो, मग ते पोलीसवाला असो का गुंडा असो, त्याला त्यानं जर आपल्यावर अन्याय केला असेल तर त्याला सोडल्याशिवाय शांत बसायचं नाही. हीच ध्येय मनात ठेवून बांधवांनो परभणीमध्ये आम्ही आंदोलन केले. आज ती तीन चौ चार महिने झाले सोमनाथ गेलाय, अजून तर पोलीसवाल्यांवर गुन्हा दाखल झाला नाही. पण तुम्हाला सांगतो, लॉंग मार्चची ताकद, लॉंग मार्च काढल्यामुळं सीआयडी चौकशी लागली, अचिलियाची चौकशी लागली, जजची चौकशी लागली. आमच्या लॉंग मार्च मध्ये जात असताना पाच पोलीसवाले सस्पेंड केले आणि आता बहात्तर पोलीसवाल्यांना नोटिसा गेलेल्या आहेत. त्या बहात्तर पोलीसवाल्यांना नोटिसा गेल्या, त्यांचा जबाब येणार आहे आणि त्यानंतर ह्यांच्यावर बडतर्फा आणि गुन्हा दाखल होणार आहे मनुष्यवधाचा. जयंतीमध्ये मी जयंतीचा कार्यक्रम आहे, पण तुम्हाला सांगतो की जेव्हा संविधानाची विटंबना होते तेव्हा बाबासाहेबाचा भीमसैनिक जे बाबासाहेबाला मानतो, बाबासाहेबाच्या विचारधारेवर चालतो, तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. सोमनाथ तसाच होता. वडार समाजाचा सोमनाथ आमचा भाऊ रस्त्यावर उतरला, शांतपणे निदर्शने करू लागला, पण त्याला उचलून घेऊन गेले आणि इतकं बेदम मारलं, पाठीवर एक अशी जागा ठेवली नाही बांधून त्याच्या, एक एक जरा बी नव्हती जागा, इतकं मारलं त्याला.
आणि आमच्या परभणीमध्ये एवढा अत्याचार केलेला आहे, आमच्या महिलांना मार, पोलीस लहान लेकरांना मार, बायाला घाणघाण शिव्या देऊन पोलीस घराच्या बाहेर काढण्याचं काम या प्रशासनाने केले. म्हणून त्यांना सोडण्या सोडणार नाही हे ध्येय मनात ठेवून लॉंग मार्च काढला होता. आणि आता हे सगळे पोलीसवाले, जे दोषी पोलीसवाले, सगळे सारखे नसतात. आम्हाला परभणीपासून मुंबईपर्यंत पोलीसवाल्यांनी जे सपोर्ट केलेला आहे, अतिशय आमची काळजी घेणं, आमचं संरक्षण करणं, आमचं सगळं नियोजन, जेवणाचं नियोजन सुद्धा पोलीसवाल्यांनी काही ठिकाणी केलं. सगळे सारखे नसतात, पण जातीवादी लोकांना सोडायचं नाही हे लक्षात घ्या, मग ते कोणी असो. आणि त्याच तत्वावर दीपक भाई आम्ही हा लॉंग मार्च काढला, सक्सेस केला. पण आज आम्हाला काही लोक नाव ठेवतात, म्हणतात लॉंग मार्च मॅनेज झाला, पैशाने मॅनेज झाला, आमचा बाप का मॅनेज झाला नाही, आम्ही बी मॅनेज कधी होत नाहीत. आणि न्याय मिळवून देण्याचंच काम, जसं दीपक भाई पूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याय मिळवून देण्याचं काम करतात, त्यांच्याच पावलावर चालणारे आम्ही माणसं आहेत आणि समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करतो. आज बाबासाहेबाच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हा निर्धार केला पाहिजे की न्याय आपण अन्याय कोणाचा आपण खपून घ्यायचा नाही आणि समाजावर अन्याय होऊ द्यायचा नाही. बाबासाहेबांना जे सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. समाज शिकायला आहे, समाज शिकायला आहे, संघटित होईना, पण संघटित समाज झाला पाहिजे, एका छताखाली आला पाहिजे. मग संघर्ष केल्यावर कोणीच आपल्या समोर टिकत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तुम्हाला मी या ठिकाणी एकशे चौतीसव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जास्त बोलणार नाही. दीपक भाई केदार यांचं भाषण आपल्याला ऐकायचे. या ठिकाणी मला आयोजकांनी, संयोजकांनी बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद.